छत्रपती शिवा असलेले माझे सर्व तमाम हिंदू बांधव तसेच माझ्या माता आज आपण सर्व इथे ज्या गोष्टीचा निषाद करण्यासाठी उपस्थित आहात तसेच सर्व माझे पत्रकार बांधव त्याचप्रमाणे माझे सर्व पोलीस बांधव भगिनी आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि सगळ्यात महत्वाचं आपली सर्वांची हिंदू एकजूट अशी कायम राहिली पाहिजे ही अपेक्षा आपल्या सर्वांकडून करते कारण आपला हिंदू एक नसल्यामुळे ह्या असे जिहादी डोकेवर करतात आणि याला कारणीभूत फक्त आपले हिंदूच आहे ह्या अशा नास्तिक जिहादींना आपले हिंदूच सपट करतात कारण आमच्यासारखे कीर्तनकार वारकरी जर ह्या लोकांचं जर सांगा ना अरे तुमची मध्ये हिरवळ का पैदा झाली रे आज भागवा झेंडा सोडून हिरव्या झेंडे हिरवा कुलाल बापाला शिव्या देत नाही पुढाऱ्या माग हिंडताय अरे सुद्रा कुठेतरी आता तरी जाग येऊ हो द्या रे तुम अरे सुद्रा अजून दिवस लांब आहे अजून जाग आली पाहिजे अरे आज एक पोरगी नेली रे तुमची आज एक बहीण गेली रे तुमची पण उद्या तुम्ही जर नाही जागे झाले असे जर झोपले अरे तुमचं रक्त जर, जर नाही ना तापलं भर दिवसात तुमची बहीण अरे जस छत्रपती शिवाजी महाराजांच्या रस्त्यावर वडल्या जातील अरे सावध व्हा आणि आपला धर्म ओळखा आपला कर्म ओळखा आपली जात ओळखा लक्षात ठेवा अरे त्यांच्या संघटना काय करताय अरे त्यांच्या पोरांना शिक्षण देत कुठलं हिंदूंच्या पोरी फसवारे अरे हिंदूंच्या पोरींना प्रेमाच जाळ टाका रे अरे त्यांना पगार देऊन ते पोरं तयार केले जातात मशिनरी तयार केल्या जातात आपल्या पोरी प्रेमाच्या जातात आपल्या लेकीच्या जीवावर पैसा कमवून ते लोक पोर जगतात बघा कुठं आहे आपण का झोपलय अरे हे महान राष्ट्र आहे महान राष्ट्र कष्टकरी बापाच्या मातेच्या खामाने नावून निघालेली ही महाराष्ट्राची भूमी आहे आणि ही हिरवी पिल्लावळ

हिंदू म्हणून आपल्या मातेच्या कपाळाला कुंकू दिसत नाही डोक्यावर पदर दिसत नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर ती तटी पोरगी आपली वयात आली आणि बाप त्या पोरीला आपले चिपडे कपडे घेतोय बापाला लाज वाटत नाहीये अरे दाद्या मांड्या उघड्या करून पोरगी ठिजा पुढे नाचते बजाव आणि कोणीतरी टाळ्या वाजवत रे अरे आपली लेख अशी उघड्यावर नाचण्यासाठी नाहीये अरे जिजा उचा की आम्ही जशी तलवार तलवारीची धार करू वाईट विकारा वरती वार झाडू संताचे मार्ग अड राणी भरलं जग अड राणी भरलं जग इथंच बोलून माझे दोन शब्द संपवते टाइम फार कमी आहे राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी